हां सर बोला.
बरं, आमच्या जव्हार तालुक्यातील तहसीलदार कार्यालयासमोर जे आम्हाला स्टॅम्प पाहिजे होता ते आठ दिवसापासून बंद केले गेले. त्यामुळे आमच्या इथल्या शेतकऱ्यांची अनेक प्रश्न किंवा इलेक्शन समोर आल्याने सगळं बंद केल्यावरती आम्हाला प्रत्येक जणाला अडचणी आज निर्माण झालेल्या आहेत. तर वरिष्ठांनी किंवा कलेक्टर साहेबांनी ते मनावरती घेऊन आणि लवकरात लवकर आदेश द्यावा. का तर स्टॅम्प हा प्रत्येक स सामान्य साधे माणसाला लागणारी वस्तू हे आज इथं बंद असल्यामुळे आमचा इथला शेतकरी, इथला कामगार स्टॅम्पसाठी जाईल कुठे याचा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे.
अ, काँग्रेसच्या वतीनं आपण अ, म्हणजे आपले प्रशासकीय आपले कार्यालयामध्ये तुम्ही निवेदन दिलेले आहे होते का?
या बाबतीत आम्ही तहसील मॅडमशी चर्चा जाऊन केली आणि सांगितलं की जी इथली अडचण आहे ह्या अडचणीवरती तुम्ही पर्यावस्था म्हणून काढावी. म्हणून मॅडम बोलली की माझ्या हातात नाही, ते वरच्या वरच्या वरिष्ठांकडे आहे. त्यामुळे वरिष्ठांनी त्याच्यावरती लक्ष देऊन आणि जव्हार तालुक्यात एकमेव फक्त असं आहे की लोकांची सेवा करणारे एक सावंत मॅडम म्हणून आहेत, ते खूप चांगलं काम करतायत, म्हणून त्यांना लवकरात लवकर ते परवानगी देण्यात यावी अशी विनंती करतो. आणि.